निलेश लंके सुजय विखेंना जड जाणार, विखेंसमोर मतदारसंघात या तीन मोठ्या अडचणी. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. नगर जिल्ह्याच्या राजकारणात स्थानिक नेत्यांचे आपापसातले वाद नेहमीच डोकेदुखी ठरतात आणि त्याचा फटका बसतो तो निवडणुकीच्या काळात. यातलाच असा पहिला वाद आहे तो म्हणजे राम शिंदे विरुद्ध सुजय विखे. विखे पाटील काँग्रेसमधून भाजपात आल्यानंतर राम शिंदेंनी त्यांचं नेतृत्व मान्य करण्यास नकार दिला. परिणामी विखे पाटील विरुद्ध राम शिंदे यांनी एकमेकांवर जिल्ह्यात जाहीर टीका केली. लोकसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी राम शिंदे विरुद्ध विखे पाटील वाद मिटवला. वाद मिटवल्यानंतर दोन्ही नेत्यांचं एकत्र काम, पण सलोखा कायम राखण्यास आव्हान. कर्जत जामखेड मतदारसंघातल्या वादानंतर नगर जिल्ह्यातच दुसरा वाद आहे तो म्हणजे कोल्हे विरुद्ध विखे पाटील. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव विवेक कोल्हे काही दिवसांपूर्वीच विखेंविरोधात आक्रमक झाले होते. कोल्हे कुटुंबाचे निलेश लंकेंसोबत चांगले संबंध असल्याने विखेंसाठी डोकेदुखी. विखेंनी कोपरगावात घेतलेल्या मेळाव्याला कोल्हे समर्थकांची गैरहजेरी, त्यामुळे पुन्हा एकदा वादाची चर्चा. मात्र आम्हीही पक्षाला पाठिंबा देण्यासाठी दोन दिवसात मेळावा घेणार असल्याचं कोल्हे समर्थकांचं स्पष्टीकरण. या दोन वादानंतर विखेंसमोर तिसरं आव्हान आहे ते जिल्ह्याबाहेर असलेल्या नगरकरांची मतं मिळवण्याचं. नगर जिल्ह्यातील निर्णायक मतं नवी मुंबईत आहे. निलेश लंके यांनी दोन हजार एकोणीसला नवी मुंबईतील मतं मिळवण्यासाठी ताकद लावली. नवी मुंबईतून प्रचार सुरू केल्यामुळे निलेश लंकेंना पारनेरमध्ये फायदा. या मतांसाठी सुजय विखेंनी कामोठ्यात प्रचारसभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. नवी मुंबईतील मतं ज्या नेत्याला मिळतील त्याचं मताधिक्य वाढेल. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांचं फक्त नगर शहरापुरतंच वर्चस्व असल्यामुळे सुजय विखेंनी सहज विजय मिळवला. पण शरद पवारांनी ऐनवेळी अजित पवार गटातल्या निलेश लंकेंना उमेदवारी देऊन ही लढत चुरशीची केली. आमदारांची संख्या लक्षात घेतली तर नगरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचं बळ समसमान आहे. पण कोणता नेता किती मतं घेतो यावर लोकसभेचा विजय ठरणार. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.